हा आम्हाला राहायला रूम घेतलेला. डोंगर डोंगर काय डोंगरीकर तरुण मंडळ, एकविरा विश्राम धाम.
डगर कर तर म.
सगळी जेवायला बसलेली आहेत. हा सुधीर आहे, प्रथमेश आहे,
कोणी तर बबल्या.
हा हा प्रशांत आहे, राज.
फॉलो करा आणि भरभरून प्रेम द्या.
हा हा
आई माऊलीचा एअरपोर्ट एअरपोर्ट.
उदो उदो, जय मल्हार. आम्ही घरी निघालेलो आहोत. टेम्पोमध्ये जाम गर्दी आहे, चोंडून चोंडून माणसं भरलेली आहेत. ते बघा, ते बघा. हा, हाय करा, हाय करा, हाय करा.
हाय गाय.
कुठं हाय? ए, हाय कर रे. हे गाईज, आमच्या गावात खूप मोठा भंडारा होणार आहे, चला तुम्हाला दाखवतो. इथे जोरदार भंडाऱ्याची तयारी चालू आहे आणि शेफ लोक सगळे इथे जेवण करतात मस्तपैकी. सर्व माणसं जेवायला बसलेली आहेत आणि भंडाऱ्याला खूप पब्लिक आलेली आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे आमच्या पालखीचा भंडारा संपन्न झालेला आहे. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.